महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषणचे कंत्राटी कर्मचारी बेमुदत संपावर. वीज कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत मध्यरात्रीपासून संप पुकारला आहे. महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात बुलढाणा महावितरण, महानिर्मिती, महापारेषणचे कंत्राटी कर्मचारी विविध मागण्यांसाठी मध्यरात्रीपासूनच संपावर गेले आहेत. त्यामुळे वीज पुरवठ्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपनीमधील कंत्राटी कर्मचाऱ्यांना रिक्त पदावर सामावून घ्या, वीज कंत्राटी कर्मचारी स्थायी होईपर्यंत तेथेच नियमित पदभरती करू नका, यासह इतर मागण्यांसाठी संपावर गेले आहेत. या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य होत नसल्याने या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारीला लाक्षणिक संप केला होता. शिवाय मागण्या मान्य न झाल्यास पाच मार्चपासून बेमुदत संपाचा इशाराही दिला होता. त्यानुसार कर्मचाऱ्यांनी मध्यरात्रीपासूनच संप पुकारला आहे.
अरे तुझीचा अरे असा कसा देतोय? अरे कोण लढेंगे? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हम सब हमारी युनियन. संयुक्त कृती समितीचा होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
माझं नाव राहुल राठोड म्हणून आहे. मी एक वीज कंत्राटी कामगार आहे. मी महावितरणमध्ये गेल्या दहा वर्षापासून वीज कंत्राटी कामगार म्हणून कार्य कार्यरत आहे. आमचं एकच असं एकच आमची अशी मागणी होती की आम्हाला कुठंतरी एक हक्काचा रोजगार मिळाला पाहिजे. कुठंतरी आमची या महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपनीमध्ये आम्ही जे काही वीज कंत्राटी कामगार आहोत, आमची कुठंतरी कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर मार्फत आमची पिळवणूक होते. आम्हाला प्रत्येक महिन्याला जो आमचा पगार मिळतो त्या पगारातून आम्हाला दोन ते तीन हजार रुपये कॉन्ट्रॅक्टरला परत करावे लागतात. तर ही हे कुठेतरी आता बंद झालेलं व्हावं, या होऊन जावं. आणि यानंतर जो आमचा काही वीज कंत्राटी कामगार जो रात्रंदिवस ऊन वारा आणि सगळं काही विसरून जो जनतेला अविरत सेवा देतो, मेहनत मेहनत घेतो आणि आपला जीव हातावर घेऊन रात्रंदिवस जनतेचं बघतो, हिताचं बघतो, तर कुठेतरी या शासनानं आणि प्रशासनानं पण या वीज कंत्राटी कामगाराकडे लक्ष द्यावं आणि या वीज कंत्राटी कामगाराला कुठेतरी शाश्वत रोजगार मिळावं आणि जे जुनी पद्धत होती एन एम आर, जी रोजंदारी पद्धत होती त्या या कामगारांना लागू करावं आणि या महाराष्ट्राला कुठेतरी कंत्राटदार मुक्त म्हणून रोजगार या कामगारांना मिळावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर ही मागणी आमची मान्य नाही झाली तर आम्ही मागे दोन दिवसीय अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आम्ही दोन दिवसाचा संप पुकारला होता, पण शासनाने काही आमच्याकडे लक्ष वेधलं नाही, म्हणून आम्ही आजपासून पाच तारीख पाच मार्च पासून आम्ही बेमुदत संपावर आजपासून गेलेलो आहोत. जोपर्यंत शासन आमच्याकडे लक्ष देणार नाही तोपर्यंत आम्ही आता माघार घेणार नाही.
संप काळात तुमची जो आहे वीज प्रश्न निर्माण झाल्यास आपण कामं करणार आहात?
संप काळात वीज प्रश्न निर्माण झाला तर तुम्ही ते हाताळणार आहे का?
नाही नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचं काम नाही करणार आहोत. आम्ही कोणतेही आमच्याकडून आम्ही दिलगिरी व्यक्त करतो जनतेला की आमच्या आमच्या काही पिळवणूक होतात, आम आम्ही काही मेहनत तुमच्यासाठी घेतोय, पण आम्ही माफी मागतोय जनतेला की यानंतर आम्ही तुमचा कोणताही कॉल उचलणार नाही, आमच्याकडून कोणताही फोन कॉल उचलला जाणार नाही, आम्ही कोणताही एम एस सी बीचा काम करणार नाही आहोत, एवढी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो जनतेला.
वीज जे येते ते जीवनावश्यक वस्तूमध्ये येते आणि तुम्ही काम नाही केलं तर जीवनावश्यक वस्तूचा नियमाचा भंग केल्यामुळे जर तुमच्यावर कारवाई करण्यात आली तर मग तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
बरोबर. निश्चितच आमच्यावर कोणतीही जर कारवाई झाली तर आम्ही या कारवाईला काही घाबरणार नाही आहोत. शेवटी लोकशाही आहे, स्वतंत्र आहोत. आमच्या काही आमच्या ज्या काही मागण्या आहेत ते रास्त आहेत, आम्हाला आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. आमची मागणी जर आज मान्य झाली तर आम्ही निश्चितच त्याच वेळेपासून आम्ही आमच्या कामावर रुजू होऊन जाऊ.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.